काश्मीरमधील पुलवामा येथे सीआरपीएफ जवानांच्या ताफ्यावर जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी एकत्रित हल्ला चढवला. जवानांची बस ज्या रस्त्यावरून जाणार होती त्या ठिकाणी एका कारमध्ये दहशतवाद्यांनी आयडी बॉम्ब ठेवला होता. जवानांची बस त्या उभ्या असलेल्या गाडीजवळ येताच त्या कारचा स्फोट झाला. या हल्ल्यात बेचाळीस पेक्षा अधिक जवान शहीद झालेत. या घटनेचा निषेध करत कोपरगाव शहरात ठिकठिकाणी शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहरातील अहिंसा स्तंभाजवळ शिवसेनेच्या वतीने पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलांचा हार घालत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना युवा सेना, ग्राहक संरक्षण कक्ष, भारतीय विद्यार्थी सेना आणि कोपरगावातील नागरिकांच्या वतीने मी तीव्र निषेध करतो आणि आपले देशाचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांना कोपरगावकरांच्या वतीने विनंती करतो का तुम्ही याचा उत्तर याचं उत्तर लवकरात लवकर द्या आणि पाकिस्तानच्या अतिरेक्यांचाच नाही तर त्यांच्या देशामध्ये जे याला खतपाणी घालतं त्याचा समूळ नाश नाश करा आणि मी शहर शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.
त्याचप्रमाणे रेल्वे स्थानक परिसरात सर्व धर्मीय नागरिकांच्या वतीने हातात मेणबत्त्या घेऊन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
जे आपले बावीस जण बा बेचाळीस जण जे शहीद झाले त्या भारताचे आपले, त्या निमित्त आम्ही कोपरगावच्या वतीने व मुस्लिम समाजाच्या वतीने व सर्व आपल्या हिंदू बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करतो व इथून पुढे अशी घटना घडू नये.
भारतीय जवान बेचाळीस शहीद झालेले आहे आणि त्यांची श्रद्धांजलीसाठी सगळे मुस्लिम बांधव आणि आमचे सगळे हिंदू बांधव सगळे श्रद्धांजलीसाठी आलेले आहेत.
सीमेवर शहीद झालेले जवान आहे त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण हिंदू समाज आणि मुस्लिम बांधव संघटित झालेले आहे आणि हे मेणबत्ती वगैरे हे स्कॅन्डल आम्ही दुःखात सहभागी आहोत.
काश्मीर येथील पुलमा पुलवामा या ठिकाणी जे काल भ्याड हल्ला झाला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपले चाळीस ते पन्नास सैनिक, भारतीय सैनिक जे आहेत ते मारले गेलेले आहेत, शहीद झालेले आहेत. या शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी प्रथमतः दुलानबाई वस्तीवरील मस्जिद हिदायतुल हिदायतुल इस्लाम आणि कोपरगाव शहर मुस्लिम समाजाच्या वतीने सर्वप्रथम मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आणि माझा एक प्रश्न आहे का काल जो भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला पुलवामा येथे, अनेक सैनिक आमचे त्या ठिकाणी शहीद झालेले आहे आणि त्यांच्या घरच्यांच्या जे त्यांना आता हे आलेले आहे, त्यांच्या प्रत्येक याच्यामध्ये आम्ही सामील आहोत दुःखामध्ये. आमचा पूर्ण मुस्लिम समाज आणि पूर्ण देश त्यांच्या या दुःखामध्ये सामील आहे. आणि आम्ही सर्वप्रथम मी हे सांगतो का असा जो भ्याड हल्ला झालेला आहे, असा छुपा प्रद-, प्रकारचा हा जो हल्ला केलेला आहे या आतंकवाद्यांनी, आतंकवाद्यांना सर्वप्रथम तर कोणत्याही प्रकारची जात आणि धर्म नसतं आणि अशा प्रकारचे ते हमला करतात की मला, मला त्यांना सांगायचं आहे का तुम्ही भारतीय सैनिकांवर जो मागून हल्ला केलेला आहे तो मागून न करता जर तुम्ही पुढून हल्ला केला असता तर आमच्या जवानांनी, अ, नक्कीच त्याला प्रत्युत्तर दिला असता आणि तुमचा खात्मा तिथं केला असता. त्याच्यामुळं मी सांगू इच्छितो आणि भारतीय सैनिक यांच्यावर जे हल्ला झाला त्याचा मी, अ, परत एकदा, अ, जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध करतो. जय हिंद, जय भारत.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.